Advocate Prakash Ambedkar यांच्या नावाने फेक टेलिग्राम अकाउंट, हॅकिंगचा धोका, आंबेडकरांचा सतर्कतेचा इशारा. वंचित बहुजन आघाडीत उदगीर तालुक्यात शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. कोल्हापुरात वंचित बहुजन युवा आघाडीचे उद्योजकता शिबिर, युवकांना आत्मनिर्भर बनवण्यावर भर. UPI व्यवहारांसाठी 1 ऑगस्टपासून नवीन नियम, मर्यादा, वेळेचे बंधन आणि बरेच काही. ऑनलाईन पेमेंट करणाऱ्या सामान्य नागरिक, दुकानदार आणि फ्रीलान्सर यांच्यावर थेट परिणाम होईल. नवी मुंबई सीवूड्सच्या खड्डेमय रस्त्यासाठी वंचित बहुजन आघाडी आक्रमक, मनपाला 15 दिवसांचा अल्टिमेटम. कोल्हापूरमध्ये नद्यांची पाणी पातळी वाढली, पंचगंगा इशारा पातळीकडे, 58 बंधारे पाण्याखाली. खामगाव हल्ल्यात जखमी राहुल पैठणकर यांच्या भेटीसाठी अशोक सोनवणे जिल्हा रुग्णालयात, मदतीसाठी आश्वासन. संविधान का बदलावे या नावाने पुस्तक प्रकाशित करणाऱ्या लोकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. नागपूरच्या दिव्या देशमुखने FIDE महिला विश्वचषक 2025 जिंकत ऐतिहासिक विजय मिळवला. पहलगाम हल्ल्यातील 2 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी बँक आरक्षणाशिवाय भरती, 10 लाखांचा बॉन्ड अट, जाहिरात रद्द करण्याची वंचितची मागणी.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.